पालिका क्षेत्रातले जे आमदार आहेत त्यांना सरकारनं दिलेले आहेत, कसं बघताय?
मला वाटतं सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री शपथ घेतात की आम्ही कुठलाही दुजाभाव करणार नाही. त्या शपथेला हरताळ फासण्याचं काम आता केलेलं आहे की ज्या विधानसभा मतदारसंघात आमचा आमदार नाही तिथं निधी द्यायचा नाही. हे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एक दुर्दैव म्हणावं लागेल.
आज आज संस्था निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे निधी द्यायला जातो असं वाटतंय का? त्याला फरक पडेल का?
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही केलं तरी शेवटी गेल्या 10 महिन्यातला कारभार, धुळायुक्त रस्ते सगळ्या शहरांमध्ये आहेत, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही, बेरोजगारी वाढलेली आहे, महाराष्ट्रातलं वातावरण अशांत करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी असे पैसे देऊन मतं या ठिकाणी मिळणार नाहीत.
खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मनसे आणि शिवसेनेसोबत देखील जायची कार्यकर्त्यांची इच्छा नाही असं भाई जगताप म्हटलेलं आहे.
हे मला वाटतं प्रत्येक स्थानिक प्रत्येक ठिकाणचे विषय वेगवेगळे आहेत आणि म्हणून महाविकास आघाडी म्हणून आम्ही म्हणतोय की स्थानिक पातळीवर हे निर्णय व्हावेत अशी आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून अजून निवडणुका लागायच्या आहेत, अनेक गोष्टी घडतील, काही ठिकाणी युती होईल, काही ठिकाणी होणार नाही, परंतु शेवटी भाजप सारख्या महाराष्ट्राचा द्वेष करणारं सरकार जे आहे ते घालवणं कुठल्याही परिस्थितीत या महानगरपालिकांमध्ये त्यांची सत्ता न येऊ देणं ही आमची भूमिका असते.
पण हे एकजूट न राहिलं तर तुमचं जे लक्ष आहे त्याच्यामध्ये सफल होऊ शकताय का? महाविकास आघाडी एकत्र जर राहिली नाही तर तुमचं जे लक्ष आहे त्यात सफल होऊ शकतं.
तसं नाही, शेवटी महायुतीत पण गटतट आहेत. आता अजित पवार राष्ट्रवादीची भूमिका काय आहे हे सगळं आपण बघतोय. त्यामुळे मी म्हणलं तसं महाविकास आघाडीमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी आमची आघाडी होईल, काही ठिकाणी होणार नाही. पुढं pre poll alliance, post poll alliance अशा दोन्ही गोष्टी होऊ शकतात.
मनसेबद्दल काय मुंबईत नेमकी भूमिका आहे काँग्रेस?
नाही, मला वाटतं अधिकृत अजून वरच्या लेवलवर चर्चा सुरू आहे, मीच बोलणं संयुक्तिक राहणार
पण या संदर्भात परवा संजय राऊत म्हणाले की महाविकास आघाडी ही फक्त विधानसभा, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी होती, महानगरपालिका निवडणूक, नगरपंचायत निवडणुकीसाठी त्याचं बंधन असणार आहे.
नाही. तुम्ही गेले 99 सालापासून बघितलं, आम्ही आणि काँग्रेस राष्ट्रवादी विधानसभा एकत्र लढत होतो, महापालिका जिल्हा परिषदमध्ये वेगळं लढत होतो. त्यामुळं <clears throat> स्थानिक स्वराज्य संस्थेची समीकरणं वेगळी असतात. त्यामुळं मी म्हणलं तसं काही ठिकाणी आघाडी होईल, काही ठिकाणी होणार नाही.
राज्यामध्ये ॲम्ब्युलन्स घोटाळ्याचा आरोप संजय राऊतांनी याआधी देखील केलेला होता. 2 दिवसापूर्वी श्रीकांत शिंदेच्या कार्यक्रमाला गेल्यामुळे ॲम्ब्युलन्स शिंदेने एका महिलेचा
नाही, भ्रष्टाचाराचा कळस की मागच्या 2.5 वर्षामध्ये आणि आत्ता प्रचंड झालेला हे आपण अनुभवतोय ना. म्हणजे प्रत्येक गोष्टीत शक्तीपीठचा रस्ता असू दे किंवा ॲम्ब्युलन्स खरेदी असू दे, औषध खरेदी असू दे, सगळीकडे भ्रष्टाचार चालू आहे. मुंबईमध्ये SRAचे प्रोजेक्ट एकाच माणसाला देण्याचा उद्योग असू दे, एकूणच महाराष्ट्र विकायचं काम हे सरकार करतं.
भाजपने अजित पवार राष्ट्रवादीवर सर्जिकल स्ट्राईक केलाय.
हा?
भाजपने राष्ट्रवादी अजित पवारवर सर्जिकल स्ट्राईक केलाय. सोलापुरातले 5 माजी आमदार आहेत, 3 माजी आमदार हे भाजपमध्ये प्रवेश करतायत, त्यावर
नाही, हे आता त्यांचा अनुभव त्यांना येतोयच आता, कारण की आता अनेक निवडणुका होत आहेत, तिथं समोरासमोर त्या ठिकाणी येत आहेत. आज दोन्ही पक्षाचं खच्चीकरण करायचं काम त्या ठिकाणी सुरूच आहे. पुण्यामध्ये अनेक विषय चालू आहेत, ते आपण प्रसार माध्यमातून बघतोय. हे दोन्ही पक्ष आता सत्तेपुरते पाहिजे होते, आता भाजपला नको आहे.
मोहोळांचा जो घोटाळा आहे जैन मठाचा पुण्याचा, त्यावर धंगेकरांनी आवाज उठवलेला आहे. तर भाजप म्हणतो धंगेकर हे पिसाळलेला कुत्रा आहे.
हे मला वाटतं मुद्दा जो धंगेकरांनी मांडलेला आहे त्याचं उत्तर येणं अपेक्षित आहे. जर जैन समाजाची भावना त्या हॉस्टेलबद्दल किंवा त्या वसतिगृहाबद्दल असेल तर मला वाटतं ते टेंडर रद्द करावं <coughs> आणि परत द्यावं, विषय संपून जाईल, फार वेळ लागणार नाही. समोर एखादी गोष्ट आल्यानंतर त्याच्यावर जर आरोप प्रत्यारोप होत असतील, शंका येत.